चालले हे तिघं.
काय? परमात्मनो. इथं उभं राहू का?
तुम्ही म्हणले का? काय म्हणले? हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज घरी मी आणि आत्याचे आत्या चालले आहे दूध आणायला. आम्ही दोघीच आहे, कारण स्वप्नील दादांना स्पेशल इन्व्हिटेशन होतं एका ठिकाणी, तर तुम्हाला कळलं नसते त्यांच्या ब्लॉगमध्ये. तर आज स्वप्नील दादा, दादा आणि हे तिघं पण गेले, आम्ही दोघीच घरी आहे. आणि गाडीची सर्व्हिसिंग पण करायची होती, तर मग हे दोघं तर जाणार होते तिकडं, दादांना मग तिथं थांबावं लागलं असतं शोरूममध्ये, तर त्याच्यासाठी दादा पण गेले. आज आम्ही दोघीच असणार. कपडे वगैरे धुवून घेतले. आज काय स्वयंपाक नाही करायचा आहे जास्त, आम्ही दोघीच आहे आणि बाबा असणार आहे. तर मस्त रात्रीचं डांगर होतं, तर त्याच्या भाकरी बनवायच्या आणि मसाले भात, बस एवढंच करायचं आहे. आत्यांचं आणि बाबांचं चालू आहे बाजरी नीट करायचं काम. मस्तपैकी भात बनवून घेते. भात माझा खूप फेवरेट आहे, म्हणजे मला कधी पण भात दिला ना, सकाळ दुपार संध्याकाळ, तरी पण मी खाईल. वरण भात, मसाले भात, कोणता पण भात असो मी खाणार म्हणजे खाणार. फक्त गोड भात नाही आवडत. म्हणजे एखाद्यानी ठरवलं ना मला चपाती नाही द्यायची, फक्त भातच द्यायचा, तरी पण मी खाऊ शकते. मला एवढा भात आवडतो. बघा हे बघा, याचे सगळे पिठं घेतले, ज्वारीचं, थोडंसं बाजरीचं, हरभऱ्याच्या डाळीचं, तांदळाचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतले. आता हे डांगर त्याच्यात मिक्स करते आणि कोथिंबीर टाकते. हे बघा झालं आहे माझं पीठ मळून. भाकरी बनवून घेते आता. भूक लागली आता मला ना त्याला. बाबा तर काय एवढ्या लवकर जेवत नाही, बाबा लेट जेवते, मग बाबांना नंतर देईल. आता आमच्यासाठी बनवून घेते. हे बघा एक भाकर तर झाली, आता टेस्ट करून बघते. मस्त झाली, लय टेस्टी झाली, इतकी मस्त झाली की मी करता करताच अर्धी खाऊन घेतली, लय छान लागली. मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता वरती आले थोडासा आराम करायला आणि ब्लॉग पण एडिट करायचे. ही बाजरी अशी वाळवायला ठेवली आहे, पाऊस असा मधूनच थोडासा येतो, मग ती झाकावं लागते, परत जातो. बरं जास्त पण येत नाही, थोडासाच येतो. मग असं वाटतं तेवढीच थोडीशी वाळण, कारण ती जर झाकली तर ती काळी पडते, त्याच्यामुळे ती ओली झाकावं नाही लागत जास्त, म्हणून मग सारखी वाळवायला ठेवावं लागते. खूप दिवसापासून मला कमेंट येत होती की तुझं साडी कलेक्शन दाखव, साडी कलेक्शन दाखव, पण असंच आज करीन उद्या करीन तो ब्लॉग असं विसरून जायचे आणि दुपारी खूप कंटाळा यायचा, ब्लॉग एडिट करायचा राहायचा, मग असं विसरून जायचे आणि कंटाळा यायचा काही वेळेस, मग करतच नव्हती किंवा यांना म्हणायचे तुम्ही मला हेल्प करा. तर आज ते पण घरी नाही आहे, पण मग केलं मी थोडंसं ॲडजस्ट करून आता करते की कॅमेरा वगैरे पकडायला त्यांना सांगायचे, पण ते म्हणायचे की नाही मला काम आहे असं, आणि सॅटर्डे संडेला तर त्यांना पण रिलॅक्स पाहिजे असायचं, त्याच्यामुळं ते नाही म्हणायचे. म्हणून मग आज ते नाही आहे, पण मग कसं तरी कॅमेरा ॲडजस्ट करून मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडं काय काय साडी कलेक्शन आहे. तर बघू तुम्हाला आवडतं की नाही. ही डिझायनरमध्ये साडी, आणि मोस्टली मला ना अशा सिंथेटिकमध्ये किंवा काठपदरची साडी मला नाही आवडत जास्त, कारण मला घालायला इतकं हेवी असतं ना, घालायला नाही आवडत एवढं. म्हणजे ओकेजनली एखाद्या वेळेस ठीक आहे, पण असं जास्त करून मला काठपदर साडी आवडत नाही. असं पार्टीवेअर किंवा ऑर्गॅन्झा वगैरे मला ह्या साड्या खूप आवडतात. हे बघा अशी साडी आहे, पूर्ण प्लेन आहे आणि फक्त मिऱ्यांमध्ये असे फुलं आहे. ही पण डिझायनरच आहे आणि ही माझी खूप फेवरेट साडी, म्हणजे माझी ही मी नाशिकला घेतलेली. आणि ही तर आत्ताची साडी रिसेंटली आम्ही जेव्हा बाळाची पाचवी होती तर तेव्हा डाऊसला गेलो होतो. तर असं असतं की जेव्हा आपण काहीतरी पाचवीचं सामान वगैरे जे घेऊन जातात तर त्यांना कपडे वगैरे साडी वगैरे घेतात. तर दत्तू मामांनी आम्हाला हे सगळं घेतलं, साडी वगैरे घेतली होती. तर ही पण और ब्लाऊज पण पिंक कलरचा आहे. ब्लाऊज काय मी अजून स्टिच नाही केलेला. छान साडी, कलर पण छान आहे, लाईट आहे मस्त. आणि एक पार्टीवेअरच साडी आहे, घेतली होती. तर पदराच्या साईडनी पूर्ण भरलेली आहे आणि बाकी प्लेन आहे ती. हे बघा, ही पण एक डिझायनरच साडी आहे, ही मी हळदीला घेतली होती. काठपदर चालू होतं घ्यायचं, मला जास्त आवडत पण नाही काठपदर आणि हे सगळं नाईटला जरा छान वाटतं म्हणून मी ही साडी घेतली होती. तर ही मी एवढ्यालाच घेतलेली. पिंक कलरचा ब्लाऊज आहे. बघा, ही पण एक डिझायनरच आहे. हिचं पण असा शेडिंगमध्ये कलर आहे. ही मला संक्रांतीला घेतली होती, म्हणजे माझी पहिली संक्रांत होती, तर मला आत्याने ही संक्रांतीला घेतली होती. ही एक साडी आहे. तर ही थोडी मला सारखी वाटते, म्हणजे सारखी म्हणजे हिचा कलर वेगळा आहे पण पॅटर्न सेम आहे. तर घालायला पण एकदम लाईट वेट आहे आणि छान डिसेंट वाटते घालायला पण. असं कोणतं पण फंक्शन असलं, बर्थडे वगैरे, तर छान वाटते ही साडी घालायला.
तर ही मला मम्मीनेच घेतली होती, अशीच मम्मीला आवडली, मम्मी गेली होती असंच कोपरगावला, मग तिला आवडली, मग तिने घेतली होती. तर छान आहे ही पण, म्हणजे असं कोणत्या पण फंक्शनला असं पटकन घालता येते, जास्त हेवी पण नाही आहे आणि हलकी फुलकी, म्हणजे अंगावर हलकी साडी असली ना तर बरं वाटतं, नाही तर असं वाटतं नको ही साडी. ही एक आहे, ही पण साडी I think तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलीच असणार आहे. तर पिंक कलर आहे आणि मध्ये असे स्टोन वगैरे बघा. ही पैठणी पॅटर्नमध्येच आहे. मी ही सोनाईला घेतली होती आणि मला खूप आवडली होती ही साडी. मी लग्नाच्या आधीच घेतलेली आहे. तर खूप छान दिसते आणि एकदम रिच लुक देते. आणि आता मला तिचा ब्लाऊजच खूप आवडला होता. म्हणजे मी जेव्हा ही साडी घेतली तेव्हा म्हणजे ऑलरेडी त्याच्यावर पहिलेच आरी वर्क केलेलं होतं, म्हणून मी खरी साडी घेतली होती. आणि तिचा कलर पण एकदम छान होता. असं ब्लाऊज आहे तिचं आणि हे असं आरी वर्क होतं त्याच्यावर. ते मध्ये मध्ये जरा चंद्रकोरच्या पैठणीची स्टाईल आली होती. तर मला माझा बड्डे होता इथं, लग्नानंतर पहिलाच बड्डे होता इथला, तर तेव्हा आत्यांनी ही साडी घेतली होती मला. मी ती वटपौर्णिमेला घातली होती, ते ब्लॉगमध्ये पण आहे. साडी ही तर अशी सिंथेटिकमध्ये आहे, सिम्पल आहे आणि तिच्यावर ही डिझाईन खूप छान आहे. हे बघा, ही मी श्रीरामपूरला घेतली होती, माझ्या काकींनी मला दिवाळीला घेतली होती. तर हे बघा, ही पूर्ण ओव्हरऑल म्हणजे पूर्ण सगळीकडे अशीच डिझाईन आहे या साडीला. पदर वगैरे सगळी सेम आहे, बाकी काही वेगळं नाही आहे तिच्यात. हे असं ब्लाऊज आहे तिचं. साडी ही तर मला खूप आवडती. ही सोनाच्या लग्नाला घेतली होती आणि हे पूर्ण अशी डिझाईन आहे आतमध्ये आणि खाली ही अशी आहे आणि पदर तिचा असा आहे आणि तिचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आहे. हे बघा, माझी पहिली संक्रांत होती, म्हणजे लग्न जमलं आणि लग्न जमल्यानंतर जे काही सण येतात म्हणजे दिवाळी, परत संक्रांत, होळी असे जे सण येतात तर त्याला जी नवरी असती तर नवरीला साडी, मेकअपचं सामान वगैरे म्हणजे, आणि ही पण येवल्यालाच घेतलेली. हे बघा, असं ब्लाऊज आहे तिचं. आणि ही जरा ते मध्ये मध्ये फॅशन निघाली होती बघा, इरकलची साडी, तर त्या टाईपमध्ये थोडीशी. आत्या गेल्या होत्या कोल्हापूरला फिरायला, तर तेव्हा आत्यांनी ह्या साड्या आणलेल्या. पूर्ण अशीच आहे आणि पदर असा आहे तिचा, वाटते घातल्यावर. ही एक साडी आहे, तर ही पण अशीच घेतली होती मी लग्नाच्या आधी, म्हणजे मम्मीने घेतली होती ही, पण मला मम्मीची साडी ही आवडली म्हणून मी मम्मीकडून घेऊन टाकली होती. आणि लग्न झाल्यानंतर असंच होतं की मम्मी ज्या साड्या घेते त्या बऱ्याचशा आपल्याला आवडत आणि आपण घेऊन टाकतो. बऱ्याचशा मुलींचं असंच असेल, जे ब्लॉग बघता त्यांना हे कळालं असेल, म्हणजे त्यांच्या बाबतीत पण कधी झालेलं असेल असं. तर ही सगळी सेमच आहे. ही पण येवल्यालाच घेतलेली साडी मम्मीने. माझी दिवाळीची साडी आहे, म्हणजे जेव्हा मला लग्नाच्या आधी पहिलीच दिवाळी आणलेली होती, तर ही दिवाळीची साडी पैठणीची ही पण. हा तिचा ब्लाऊज आहे आणि ही ऑर्गॅन्झामध्ये तर आणि हे तिचं ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. आणि ही माझ्या लग्नाची साडी आहे, म्हणजे आखवानाला घेतली होती मी, जे हळदीनंतर जो प्रोग्राम असतो आमच्याकडं तर त्याच्यासाठी घेतली होती. तर लग्नाच्या जेवढ्या साड्या होत्या तेवढ्या मी सगळे येवल्यालाच घेतलेले आहे. आणि तिचा ब्लाऊज असा आहे, ब्लाऊज पण मला खूप आवडतो तिचा. ही साडी आहे की जी मला दिदींच्या मम्मींनी दिली होती, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदाच लग्न झाल्यानंतर डाऊसला गेले तर दिदींच्या मम्मींनी मला ही साडी घेतली होती. आणि अशा साड्या दिदींकडं पण सेम अशी साडी, आत्यांकडं पण, म्हणजे आमच्या तिघींकडं पण सेम साडी अशी. आणि ही साडी पण खूप छान आहे, मऊ आहे आणि अंगावर घातल्यावर पण अशी जास्त हेवी नाही वाटत, मस्त साडी. आणि ही आम्ही उज्जैनला गेलो होतो, तर उज्जैनवरून आम्ही जे माहेश्वरी सिल्क म्हणता तर त्या पॅटर्नची साडी ही. हे बघा, पूर्ण ग्रे कलरची आणि तिचा पदर फक्त ब्ल्यू कलरचा आहे, फक्त असा आहे तिचा. साडी एकदम छान आहे, म्हणजे अशी लाईट वेट आहे एकदम. आणि ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे, असं ब्लाऊज आहे तिचं. ही यांनी मला आत्ता बड्डेला घेतली, लग्नानंतरचा माझा पहिलाच बड्डे होता, तर सुनीलने मला गिफ्ट म्हणून ही साडी घेतली होती. तर मी अजून तिचं लेबल पण नाही काढलेलं, म्हणजे अजून घातलेलीच नाही मी ती साडी. आणि हे बघा तिचं ब्लाऊज झाली. आता एक लास्ट साडी आहे, तर ती जरा हेवी आहे, म्हणजे ती तर लग्नाचीच आहे. हे बघा, खूप हेवी साडी, म्हणजे घालायला पण इतकी जड आहे ना की बस पूर्ण वर्क आहे तिच्यावर. हे पदर आहे आणि साडीमध्ये अशी, हे बघा अशी साडीमध्ये म्हणजे कांजीवरम पॅटर्नमध्ये ही. आणि त्यांनी मला ही कुंकवाला घेतली होती, जी कारण एंगेजमेंटच्या वेळेस कुंकू असतं तर कुंकवाला सासरकडची साडी असती, तर त्यांनी मला ही कुंकवासाठी घेतलेली होती. खूप हेवी साडी. हे बघा असा ब्लाऊज आहे तिचा, पण घातल्यावर खूप छान वाटते, म्हणजे तिचा कलर पण इतका छान दिसतो. तर चला, झाल्या माझ्या सगळ्या साड्या दाखवून. बाकीच्या ज्या आहेत त्या सिम्पल सिंथेटिकच्या साड्या, ज्या मी असं काही घरी छोटंसं फंक्शन वगैरे असेल त्याला घालते, त्या काही एवढ्या इम्पॉर्टंट नाही दाखवायच्या. ह्याच जेवढ्या इम्पॉर्टंट होत्या तेवढ्या दाखवल्या आणि एवढ्याच साड्या आहे माझ्याकडे फक्त. आणि कशा वाटल्या तुम्हाला माझ्या साड्या नक्की कमेंट करून सांगा. साडी कलेक्शनचा ब्लॉग दाखवण्यासाठी तुम्हाला मी माझा सेटअप दाखवते, मी कसा केला होता. हे बघा, खाली उशी घेतली, वरती त्यांचा लॅपटॉप ठेवला आणि त्याच्यावर खोकं ठेवलं ते पार्सलचं आणि त्याला मोबाईल लावून दिला होता. आणि हा पसारा बघा, आता एवढं सगळं आवरायचं आहे मला आता परत. आत्यांसाठी आणि माझ्यासाठी मस्त चहा ठेवला आहे. चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज मला शेवभाजी आणि चपात्या बनवायची. झाली माझी शेवभाजी. चला आता आम्ही दोघी जेवून घेतो, कारण हे तर ती आलेले नाही अजून, सर्व्हिस सेंटरवरच आहे, तर त्यांना निघायला अजून अर्धा तास लागेल. मग ते जेवण करूनच येणार आहे. आणि मी स्वयंपाक पण बनवला होता, पण ताई आत्ताच रानातून आले, मग ताईंना देऊन टाकला, कारण ताईंचा राहिला होता स्वयंपाक बनवायचा, मग ताईंना दिला. आणि आता आम्ही दोघी जेवण करतो. आम्ही दोघी जेवण करतोय आणि जेवता जेवता लग्नाची व्हिडिओ बघतोय, कारण आम्हाला बोर होतोय.
जेवायचं चांगलं आहे आपल्याला.
आणि ते दोघं येऊ राहिले जेवण आता. आता आम्ही खातोयच.
मग काय दिलं ताईला, मग आता काय करा.
हा, आता आम्हाला बोर होतोय दोघींना, मग आम्ही लग्नाची व्हिडिओ बघतोय. हे बघा 10 वाजले आणि आता आले हे.
तुम्हाला नाही का?
दादांना एक गिफ्ट भेटले त्यांच्या कॉलेजकडनं. दादांना आज चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं त्यांच्या कॉलेजलाच.
चीफ Chief guest.
चीफवाला तो चीफ नाही आहे, चांगलावाला चीफ आहे.
ते काय मिळालं?
मग उद्या करू सगळे.
कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही ज्या कॉलेजमध्ये होते तिथंच तुम्हाला गेस्ट म्हणून बोलवलं मार्गदर्शन करायला.
मी तिथं मला असं झालं होतं, माझं वय आहे ना डायरेक्ट 15 एक वर्षांनी कमी होऊन गेलं, असं लहान बाळासारखंच करायला लागलो होतो, एकदम एक्सायटेड होऊन गेलो होतो.
सगळं काही आठवलं असेल तुमचं जे
सगळं आठवलं मला तिथं, जे जे आठवायला नाही पाहिजे ते पण आठवलं. खूप मजा आली, म्हणजे सगळे कॅम्पस फिरलो, सरांनी खूप चांगलं स्वागत केलं. आणि सर तुला पण ओळखतो, तुझे पण ब्लॉग बघतात, सांगत होते तुझे सगळ्यांना ओळखतो म्हणे. भारी वाटलं. म्हणजे आता काय सांगणार असं स्पेशल, मला तर माझ्या ब्लॉगमध्ये पण मी सेमच एक गोष्ट आहे पुन्हा पुन्हा बोलत होतो.
आत्या नजर काढते.
दे मी काढ.
हो, मी नजर रे.
आणि कॅमेरामॅनला काय वाटलं?
मला तर लय भारी वाटलं हो. मला काय वाटलं माहिती का, मी असं शेजारी बसेल होतो, म्हणजे मी लय वेळ तर उभाच होतो डायरेक्ट, म्हणजे जवळजवळ 2-2.5 तासाचा कार्यक्रम होता ना, त्याच्यातले मी 1.5-1.75 तास तर उभाच असत हेच व्हिडिओ वगैरे काढायला. आणि मग मी बसलो खुर्चीवर जाऊन बसलो मग मी, आणि माझ्या शेजारचे ते काका होते ना, त्यांना बोर झालं ते दुसऱ्या सरांचं भाषण पाहून. ते मला म्हणे का तू काय गेली म्हणे इथं, तुझं तर वाटत नाही म्हणे तुम्ही ॲडमिशन गेले असं. मी म्हणलं ते समोर बसले ना तो माझा भाऊ आहे म्हणे.
पाहून मला लय भारी वाटलं.
मग कशी कॉलर टाईट झाली असं.
<laughs>
मस्त वाटलं.
लय भारी वाटलं.
तुम्ही तो व्हिडिओ पाठवला होता ना, ते पण मला बी लई छान वाटलं जेव्हा दादा असे पुढं बसलेले आणि एवढे सगळे मुलं पुढं बसते.
मी तुला व्हिडिओ, हां, मी तुला व्हिडिओ गावावर पाठवतो. तुझा कॉल आला ना मला, मी स्पीकर पैसे होतो, मला काहीच ऐकू येत नव्हतं तुझं. मग मी म्हणलं हिला सांगण्यापेक्षा नाही का डायरेक्ट जसा येईल तसा मी काढून पाठवून दिला.
झोपायचे आता, 11 वाजत आले. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.